shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या youtube चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. chaitranavratri हा हिंदूंचा प्रमुख सण आहे. या दिवसांमध्ये दुर्गादेवीची उपासना करण्यासाठी भक्त नऊ दिवस उपवास करतात. हे दिवस दुर्गादेवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा करण्यासाठी समर्पित आहेत. यावर्षी chaitranavratri नऊ एप्रिल दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे आणि सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्याची सांगता होणार आहे. या नवरात्रीच्या काळामध्ये कुलदेवीची ओटी कशी, कधी, का भरावी, कोणी भरावी, साहित्य काय असावे, अशा कोणत्या गोष्टी ओटीच्या साहित्यामध्ये असाव्यात ज्याशिवाय तुमची ओटी ही अपूर्ण आहे, यासोबतच कोणत्या स्त्रियांनी चुकूनही ओटी भरू नये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन तिची ओटी भरणं शक्य नसेल तर अशा वेळेस काय करावे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यायची असतील तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आता चैत्र नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला ओटी नेमकी कधी भरायची आहे. तर बघा, आपापल्या घराच्या परंपरेनुसार ही ओटी जी आहे ती बऱ्याच जणांच्या घरी ही अष्टमी तिथीला भरली जाते आणि बऱ्याच जणांच्या घरी नवमी तिथीच्या दिवशी देवीची ओटी भरली जाते. बरेच जण अष्टमी तिथीच्या दिवशी कुलदेवीची ओटी भरतात. आता सतरा एप्रिल रोजी चैत्र नवरात्रीची सांगता आहे, त्या दिवशी रामनवमी आहे. रामनवमीच्या आदला दिवस म्हणजेच चैत्र नवरात्रीची अष्टमी तिथी, त्या दिवशी तुम्ही कुलदेवीची ओटी भरू शकता. आणि जर तुमच्या घराण्यामध्ये कुलदेवीची ओटी ही नवमी तिथीला भरली जात असेल तर तुम्हाला रामनवमीच्या दिवशी कुलदेवीची ओटी भरायची आहे. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात की नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी का भरावी. तर पहा, कुलदेवी जी आहे ती आपल्या कुळाचा उद्धार करणारी असून वंशवृद्धी करणारी आहे. तर पहा, आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती ही असायलाच हवी. कुलदेवीची सेवा आपल्या हातून घडत नसेल तर आपल्याला अनेक अडचणींचा, संकटांचा सामना करावा लागतो. तुम्ही इतर देवी देवतांची कितीही सेवा उपासना केली तरी देखील तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळत नाही, जोपर्यंत तुम्ही तुमच्या कुटुंबाचं जी कुलदेवता आहे, जी कुलदेवी आहे तिची सेवा करत नाही. म्हणूनच आपल्या कुलदेवीची नित्यनियमाने पूजा करावी, सेवा करावी. त्यामुळे ती आपल्या कुटुंबावरती खुश राहून आपल्या कुटुंबाचे रक्षण करते, आपल्यावर व आपल्या कुटुंबावर येणारे संकट, आपत्ती दूर करते. तुम्ही इतर देवी देवतांची सेवा उपासना केली नाही तरीही चालते, पण तुमच्या घराण्याची जी कुलदेवी आहे तिची सेवा मात्र तुमच्याकडून नित्यनियमाने व्हायला हवी. कुलदेवी जर तुमच्यावरती प्रसन्न असेल तर परिवाराचे आरोग्य उत्तम ठेवते, बाहेरील बाधा, करणी, नजरदोष यापासून आपलं ती संरक्षण करत असते, आपली सर्व प्रकारे उन्नती करून आर्थिक बाजू भक्कम करते.
नित्यसेवेने सर्व प्रकारची सुखे, संपत्ती, आयुष्य यांची वृद्धी करते. ज्यांना आपली कुलदेवी माहिती नाही त्यांनी कोणत्याही देवीची उपासना करून नवार्णव मंत्राचा रोज एकशे आठ वेळा मंत्र जप करावा. ज्यांना आपली कुलदेवी माहीत आहे त्यांनी निदान कमीत कमी वर्षातून एकदा तरी कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन तिचा मानसन्मान करावा, तिची ओटी भरावी. आणि नवरात्रीच्या काळामध्ये कुलदेवीची ओटी तुम्ही घरच्या घरी देखील भरू शकता. नवरात्रीच्या काळामध्ये कुलदेवी जी आहे ती सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करत असते, त्यामुळे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी तिची ओटी आपल्याला भरायची आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुलदेवीची ओटी कोणी भरावी? तर कुलदेवीची ओटी जी आहे ती आपल्या घरातील स्त्री पुरुष म्हणजेच घरातील गृहलक्ष्मी असेल, कर्ता पुरुष असेल तर ते देवीची ओटी भरू शकतात. यासोबतच कुमारिका स्त्रिया, विधवा स्त्रिया देखील कुलदेवीची ओटी भरू शकतात. पण गर्भवती स्त्रियांनी मात्र कुलदेवीची ओटी चुकूनही भरायची नाही. आता गर्भवती स्त्रियांनी ओटी का भरू नये? कारण गर्भवती स्त्रियांची ओटी ही आधीच भरलेली असते. त्यांच्या पोटामध्ये जे बाळ असतं त्यामुळे त्यांची ओटी भरलेली असते आणि अशा भरलेल्या ओटीने कुलदेवीची ओटी भरू नये आणि यासोबतच त्यांनी कोणत्याही स्त्रीची देखील ओटी भरू नये. आता नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी भरत असताना साहित्य काय असावे? तर पहा, नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची तसंच घरात जी घट बसवतो त्यांची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी कुलाचे रक्षण करणारी असते, तसेच दुर्गादेवी देखील आपलं रक्षण करणारी असते, म्हणूनच देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. आता कुलदेवीची ओटी भरण्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे आणि या ताटामध्ये नऊवारी साडी घ्यायची आहे, कारण कुलदेवीची ओटी भरण्यासाठी नऊवारी साडीच वापरावी. पण आपापल्या परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत नसेल तर तुम्ही सहावारी साडी ठे सुद्धा ठेवू शकता. आता देवीला अर्पण करायची साडी जी आहे ती सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये अधिक असते. यासोबतच साडीचा रंग जो आहे तो काळा किंवा निळा नसावा. याऐवजी तुम्हाला लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग निवडायचा आहे, कारण हे रंग जे आहेत ते अतिशय शुभ मानले जातात. आजकाल नऊवारी साडी असेल किंवा सहावार साडी असेल त्याला ब्लाऊज पीस हे अटॅच असतं, पण तरी देखील तुम्हाला नऊवार साडी घेतली असेल किंवा सहावार साडी घेतली असेल त्यावरती खण ठेवायचा आहे आणि ज्याचा रंग देखील शुभ असावा, जसा की लाल, सोनेरी किंवा इतर शुभ रंगांपैकी एक रंग तुम्हाला खणाचा निवडायचा आहे. आता ज्यांना नऊवारी साडी किंवा सहावारी साडीने देवीची ओटी भरणं शक्य नसेल त्यांनी खणा नारळाने ओटी भरली तरी हे चालते. तर पहा, खण जो आहे तो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शुभ रंगापैकी एक आणायचा आहे आणि तुम्ही नऊवारी साडी घेतली असेल तर त्यावरती तुम्हाला एक खण ठेवायचा आहे. आता खण ठेवल्यानंतर त्यावरती तुम्हाला संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ जो की नवीन विकत आणायचा आहे तो ठेवायचा आहे. नारळ ठेवणं शक्य नसेल तर अख्खी खोबऱ्याची वाटी तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला हळद कुंकू, हळकुंड, सुपारी, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ, खडीसाखर देखील ठेवायची आहे. अनेक लोक पाच वाण ठेवतात, ज्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ याचा समावेश असतो. आता साडीवरती आपण जे नारळ ठेवलेलं आहे त्या नारळाची शेंडी आपल्याला देवीच्या दिशेने करायची आहे. त्यानंतर देवीच्या ओटीमध्ये आपल्याला दोन अतिशय महत्त्वाच्या वस्तू देखील ठेवायच्या आहेत. या वस्तूंशिवाय देवीची ओटी जी आहे ती अपूर्ण आहे. तर ओटीमध्ये पानाचा विडा ठेवणं देखील महत्त्वाचं आहे. याला तांबूल असं म्हणतात आणि तांबूल ठेवत असताना त्यामध्ये सुपारी नसावी. दुसरी महत्त्वाची वस्तू जी आपल्याला देवीच्या ओटीवरती ठेवायची आहे ते म्हणजे एक अख्खी वेलची आणि लवंग, जी देवीला अतिशय प्रिय आहे, त्या दोन्ही वस्तू तुम्हाला देवीच्या ओटीवरती ठेवायच्या आणि यथाशक्ती तुम्हाला देवीच्या ओटीवरती दक्षिणा ठेवायची आहे. अकरा रुपये ठेवा, एकवीस रुपये ठेवा, यथाशक्ती ही दक्षिणा तुम्हाला ठेवायची आहे. अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहायचे आहे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करायची आहे. आता तीन वेळा देवीसमोर ही ओटी न्यायची आणि ती आपल्या छातीपर्यंत आणायची आहे. आणि ही ओटी भरत असताना माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल तर ती पदरात घे आई अशी देवीसमोर प्रार्थना करायची आहे आणि माझी ही ओटी गोड मानून घे, माझ्या ओटीचा तू स्वीकार कर असं म्हणत देवीला ही ओटी अर्पण करायची आहे. ओटीचे साहित्य देवीसमोर ठेवल्यानंतर आपल्याला ओंजळीने पाच वेळा देवीच्या या ओटीवरती तांदूळ अर्पण करायचे आहेत. बघा, आपण एखाद्या सवाष्ण स्त्रीची ओटी भरतो त्यावेळेस आपण तांदूळ त्या ओटीवरती टाकतो, अगदी तसंच देवीच्या ओटी भरत असताना आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहेत. आता चैत्र नवरात्रीमध्ये तुम्हाला जर देवीच्या मूळ स्थानी जाऊन देवीची ओटी भरणं शक्य असेल तर तुम्ही नक्कीच मूळ स्थानी जाऊन देवीची ओटी भरा किंवा तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकता. आता त्यानंतर या कुलदेवीच्या ओटीच्या साहित्याचं आपल्याला काय करायचं आहे. आता कुलदेवीची ओटी भरत असताना आपण जे साहित्य वापरलेलं आहे त्यामध्ये नारळ जो आहे तो फोडून आपल्याला प्रसादा स्वरूप खायचा आहे. जे तांदूळ आपण वापरलेले आहेत त्याचा आपल्याला भात बनवायचा आहे किंवा तुम्ही खीर बनवू शकता. त्यानंतर जे साहित्य खाण्यायोग्य आहे ते तुम्हाला खायचं आहे. त्यानंतर ही जी साडी आपण देवीची ओटी भरण्यासाठी वापरलेली आहे जी की नऊवार साडी आहे. आता नऊवार साडी आजकाल कोणीही घालत नाही, त्यामुळे मग जी एखादी व्यक्ती किंवा नातेवाईक तुमची नऊवारी साडी घालणारी असेल तर तिला तुम्ही देवी स्वरूप समजून ही साडी देऊ शकता आणि तिची ओटी भरू शकता. किंवा तुम्ही ज्यावेळेस तुमच्या कुलदेवीच्या मूळस्थानी जाल तेव्हा हीच साडी तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूळस्थानी घेऊन जाऊ शकता आणि याच साडीने देवीची ओटी भरू शकता.
आणि तिथे जाणं शक्य नसेल तर तुमच्या घराच्या आसपास एखादं देवीचं मंदिर असेल तर त्या देवीलाच आपली कुलदेवी समजून तुम्ही ही साडी जी आहे परत ओटीचं नवीन साहित्य घेऊन या साडीवरती ते साहित्य ठेवून त्या देवीची तुम्ही ओटी भरू शकता. चैत्र महिन्याच्या पहिल्याच दिवशी नवरात्री सुरू होते. हे अंधारावर प्रकाशाचा विजय आणि वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवते. नवरात्रीच्या काळामध्ये संरक्षण, सामर्थ्य आणि समृद्धीसाठी देवीचा आशीर्वाद मिळावा यासाठी देवीची ओटी भरावी आणि ही ओटी जी आहे ती तुम्हाला या चैत्र नवरात्रीमध्ये अष्टमी किंवा नवमी तिथीला भरायची आहे. तर चला, झालेली सेवा मी कुलस्वामिनीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.